नमस्कार मित्र सर्व मराठा तरुणांना माझी विनंती आहे माझा एवढा व्हिडिओ त्या हे सदावर्तेपर्यंत पोहोचावा तो ओरडतोय बेबीच्या डेटापासून ओरडतोय की मराठा समाजाचं नुकसान झालं मराठा ईडब्ल्यूएस आरक्षण गेलं अरे तुला काय करायचंय हे आमचं आम्ही बघून घेऊ आमचे मनोज दादा आणि आम्ही जरांगे पाटील आणि आम्ही बघून घेऊ तू तोंड भरू नको कायद्याने या ठिकाणी आम्ही आरक्षण मिळावय आणि कायद्याने तुला कुठल्याही समाजाच्या भावना दुखावण्याचा अधिकार दिलेला आहे कायद्याने तुला कुठलाही बोमल फिरायचा अधिकार दिलेला नाही एकण्या तुला सांगतो तू आता शांत बस आमच्या फट्ट्यामध्ये तू टांग आज अन्यथा जर का पुन्हा मुंबईला आलो तर तुझी खैर नाही याद राख तू आता मराठा समाजाविषयी एक शब्द न बोललेला बरा नाहीतर तुला मी चेतावणी देतोय तुला सोडणार नाही बेट्या जर का आमच्या फुट्याने तू काय काय समजतो काय आम्हाला अपमान तू करतोय तुला काय लढाई लढायची तू कायद्यानं लढा आमच्या समाजाला हुसकावण्याचं आमच्या समाजाच्या नानाला जर का लागला तर आम्ही गाणींची अवल्यात नाही तू आता सुद्धा लक्षात ठेव मागच्या वेळेस गाड्या फोडल्या तर तुला फोडणार बेट्या लक्षात ठेव जर का मनोज पटील जरांगी आणि मराठा समाजाविषयी काही बोलला तर तू लक्षात ठेव बेटा तुला तिथं येऊन आता ठोकणार तू आता तुझा वाद झालाय आणि मराठा समाजा तरुणांना विनंती आहे हा व्हिडिओ त्याच्या पर्यंत याचा मान आता सहन करायचा एकटा हा कायदा पंडित नाही या एकट्याला कायदे माहित नाही सरकारला उलट शिकवतोय हा त्याला आम्ही चेतावणी देतोय बाद झाला आता तुझं मराठा समाजांनाही सांगतोय याचा खपवून घेऊ नका याला घोडे नावा घोडे याचा ऐकून घेऊ नका एकटा माणूस पूर्ण मराठा समाजाच्या पूर्ण जातीला बदनाम करतोय त्याला आम्ही मागच्या वेळेस तुला, तुला सांगतोय आता तू मराठा समाजाशी बोलू नको एक शब्द आमचा आकडा नको आमचं नुकसान होऊ दे नाहीतर फायदा होऊ दे आमचा आम्ही बघून घेऊ तुला कोणी ठेका दिलाय लढाई तस लढाई तुला काय लढाई लढायची न्यायालयीन लढाई लढ मात्र मराठा समाजाविषयी जरांगे पाटल्याविषयी एक शब्द काढला तुझी जीप बाहेर काढून येऊन नालाय का, ना का राम खोरा मूर्ख आवल्यात एक न्या चेतावणी आहे यानंतर मराठा समाजाला तू काही बोल नको सर्व बांधवांनी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा त्याच्या घरात वाजला पाहिजे नाहीतर तर पुन्हा जाऊन जनता देऊ त्याच्या आईला त्याच्या